काय सर आज आम्हाला सकाळी मीडिया माध्यमातूनच माहिती भेटली की जिल्ह्यातले किंवा राज्यव्यापी जे बार चालक आहेत ते दुकान बंद ठेवून संपर्क करणार आहेत मात्र आम्हाला ऑफिशियली त्यांच्याकडून अजून काही निवेदन किंवा त्यांच्या मागण्या भेटलेल्या नाहीत आणि मीडियातून भेटलेल्या माहितीच्या आधारे आम्हाला हे कळालं की जी एक्साइजची ड्युटी वाढलेली आहे किंवा सर्व्हिस टॅक्स वाढलेला आहे त्याबद्दल ते निषेध व्यक्त करत आहेत मात्र त्यांनी त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या निवेदनामार्फत आमच्या कार्यालयास पोचाव्या आम्ही ते योग्य त्या प्राधिकरणाबद्दल पोहोचूया मात्र व्यवसाय बंद ठेवून कुठल्याही प्रकारे गाय ग्राहकाची गैरसोय किंवा शासनाच्या महसुलाचं नुकसान होणार नाही याची त्यांनी काळजी घ्यावी आणि ह्या बंद करू नये असं आम्ही आवाहन करतो नाही नुकसान आम्हाला अजून आम्ही पाहतोय की किती याला बंदला प्रतिसाद भेटतोय आणि किती व्यवसाय बंद राहतात त्यामुळे नुकसान हे एका दिवसाचं कॅल्क्युलेट करता येणार नाही मात्र बंद जर ठेवला तर या काळामध्ये अवैध जे विक्री आहे मद्याची ती वाढू शकते ही शक्यता आम्हाला वाटते त्यासाठी आम्ही उपाययोजना करत आहोत